नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha TET 2024 अखेर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेची तारीख जाहीर. 10 नोव्हेंबरला होणार परीक्षा. परीक्षा शुल्क, परीक्षा वेळापत्रक, अभ्यासक्रम आणि शैक्षणिक पात्रता एकाच व्हिडिओमध्ये आज संपूर्ण माहिती पाहणार आहोत. TET exam 2024 Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा 2024 संदर्भात परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने आज दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी हे परिपत्रक जाहीर केले आहे. या परिपत्रकामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET परीक्षेचे वेळापत्रक देण्यात आलेले आहे. या वेळापत्रकानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. दोन पेपर असल्याने सकाळच्या सत्रात एक आणि दुपारच्या सत्रात एक असे परीक्षेचे नियोजन करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने दिलेली आहे. महाराष्ट्र राज्य इयत्ता पहिली ते 5वी व इयत्ता 6वी ते 8वी साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्ती होण्यासाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ या बातमीत देण्यात आलेली आहे. या परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया 9 सप्टेंबर 2024 पासून सुरू होणार आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या https.mahatet.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. Maha TET 2024 संदर्भात काही महत्त्वाच्या तारखा दिलेल्या आहेत. अधिसूचनेची तारीख जाहीर झाली 9 सप्टेंबर 2024, म्हणजेच अधिसूचना संकेतस्थळावर उपलब्ध झाली 9 सप्टेंबर 2024. तर अर्ज भरण्याची सुरुवात झाली 9 सप्टेंबर 2024 आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे 30 सप्टेंबर 2024. म्हणजे तुम्ही 9 सप्टेंबर 2024 ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये केव्हाही अर्ज भरू शकतात. प्रवेशपत्र उपलब्ध तारीख आहे 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2024 या दरम्यान तुम्ही प्रवेशपत्र काढू शकता. Maha TET परीक्षेची तारीख 10 नोव्हेंबर 2024, म्हणजे परीक्षा 10 नोव्हेंबरला होणार आहे. तर Maha TETचा निकाल हा परीक्षा झाल्यानंतर काही दिवसानंतर सूचित केला जाणार आहे. आता Maha TETच्या परीक्षा शुल्काबद्दल माहिती पाहू. SC आणि ST यांच्यासाठी पेपर 1 किंवा पेपर 2 यापैकी कोणताही एक पेपर द्यायचा असेल तर 700 रुपये परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. तर पेपर 1 आणि पेपर 2 यापैकी दोन्ही पेपर जर देणं असेल तर 900 रुपये परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे.
तर अपंग उमेदवारासाठी जे 40% किंवा 40%पेक्षा जर जास्त असेल तर त्यांच्यासाठी पेपर 1 किंवा पेपर 2 यापैकी कोणताही पेपर द्यायचा असेल तर 700 रुपयेच भरावे लागणार आहे आणि दोन्ही पेपर द्यायचे असेल तर 900 रुपये परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. आणि इतर उमेदवार ते म्हणजे VJ, NTA, NTB, NTC आणि NTD, SBC, OBC, SEBC, EWS आणि ओपन यांच्यासाठी पेपर 1 किंवा पेपर 2 यापैकी कोणताही एक पेपर द्यायचा असेल तर 1000 रुपये परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे आणि दोन्ही पेपर द्यायचे असेल म्हणजेच पेपर 1 व 2 तर 1200 रुपये परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. MAHA TETच्या संदर्भात पात्रता निकष. परीक्षेची पातळी पहिली ते 5वी पेपर 1साठी शैक्षणिक पात्रता आहे 10+2 म्हणजे मान्यताप्राप्त विद्यापीठाची इयत्ता 10वी व इयत्ता 12वी उत्तीर्ण होणे आवश्यक. व्यावसायिक पात्रता आहे डिप्लोमा इन टीचर एज्युकेशन म्हणजे D.Ed किंवा शिक्षक शिक्षण पदवीधर म्हणजे B.Ed, म्हणजे तुम्ही D.Ed किंवा B.Ed उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. परीक्षेची पातळी आहे इयत्ता 6वी ते 8वी पेपर 2साठी शैक्षणिक पात्रता आहे 10+2 आणि पदवी म्हणजे तुम्ही मान्यताप्राप्त विद्यापीठातून इयत्ता 10वी व 12वी उत्तीर्ण आणि त्याचबरोबर पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. व्यावसायिक पात्रता आहे डिप्लोमा इन टीचर एज्युकेशन म्हणजे D.Ed, शिक्षक शिक्षण पदवीधर म्हणजे B.Ed उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. दोन्ही पेपर 1 व 2साठी शैक्षणिक पात्रता 10+2 आणि पदवी म्हणजे इयत्ता 10वी व इयत्ता 12वी बरोबर पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. व्यावसायिक पात्रता आहे डिप्लोमा इन टीचर एज्युकेशन म्हणजे D.Ed किंवा B.Ed तुमच्याजवळ असायला हवे. आता आपण MAHA TETच्या अभ्यासक्रमाविषयीचा तक्ता पाहू. आता पेपर 1 व 2साठी विषय दिलेला आहे, प्रश्नांची संख्या दिलेला आहे आणि त्याचे मार्क्ससुद्धा दिलेले आहे. आता पेपर 1 व 2साठी बालविकास आणि अध्यापन शास्त्रासाठी प्रश्नांची संख्या 30 आहे आणि मार्क्स 30 आहे. दोन्ही पेपरासाठी सेम आहे. तसं दोन्ही पेपरासाठी भाषा 1 व भाषा 2 यांची प्रश्नांची संख्या 30 आहे. दोन्ही पेपरांसाठी 30च प्रश्नांची संख्या आहे आणि मार्क्ससुद्धा 30 आहे. गणित या विषयासाठी पेपर 1साठी प्रश्नांची संख्या 30 आणि मार्क्ससुद्धा 30 आहे. पेपर 1साठी पर्यावरण अभ्यास या विषयासाठी 30 प्रश्नांची संख्या आहे, मार्क्स 30 आहे. पण पेपर 2साठी जर तुम्ही ऐच्छिक विषय दिलेला आहे, वैकल्पिक विषय, ज्या विद्यार्थ्यांना गणित आणि विज्ञान यासाठी पेपरासाठी परीक्षा द्यायची असेल तर त्यांनी गणित आणि विज्ञान या विषयासाठीचा फॉर्म भरायचा असतो. आणि जर ज्यांना सामाजिक शास्त्र विषयातून पेपर द्यायचा असेल तर त्यांनी सामाजिक विषयातून वैकल्पिक विषय निवडायचा असतो. त्यांची प्रश्नांची संख्या आहे 60 आणि त्यांचे मार्क्स आहे 60. आता पूर्ण तक्ता जर अभ्यासला तर यांची एकूण प्रश्नांची संख्या आहे 150 आणि मार्क्स आहे 150. दोन्ही पेपरासाठी सेम आहे, 150 प्रश्नांची संख्या आणि त्यांचे मार्क्ससुद्धा 150 आहे.
आता आपण Maha TETसाठी कट ऑफ मार्क किती लागतात, कोणत्या कॅटेगरीसाठी किती मार्क्स पाहिजे आणि टक्केवारी किती पाहिजे ते आता आपण पाहणार आहोत. सामान्य प्रवर्गासाठी म्हणजे खुला प्रवर्ग ज्याला आपण ओपन म्हणतो त्याला 60% पास होण्यासाठी लागतात, म्हणजेच एकूण 150 मार्कापैकी 90 गुण पास होण्यासाठी आवश्यक आहे. तर राखीव प्रवर्ग यामध्ये SC, ST, SBC, SEBC, EWS, OBC, VJ, NTA, NTB, NTC आणि NTD या सर्व राखीव प्रवर्गासाठी किमान 55% म्हणजे 150पैकी 82 किंवा 83 गुण पास होण्यासाठी अनिवार्य राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेची तारीख तर जाहीर झालेली आहे. 10 नोव्हेंबरला ती परीक्षा होणारच आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण परीक्षा शुल्क, परीक्षेचे वेळापत्रक, अभ्यासक्रम व शैक्षणिक पात्रता याविषयीचा व्हिडिओ व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भावी परीक्षेत तुम्हाला शुभेच्छा देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.